प्रेमळ भक्तांनो, बाजारात गेल्यावर जो माल आपल्याला अनुकूल आणि माफक दराचा असेल तोच आपण घ्यावा. त्याचप्रमाणे आपण परमार्थांच्या अनेक साधनांत आपल्याला अनुकूल आणि माफक असे नामस्मरण हेच एक सर्वात श्रेष्ठ आणि उत्तम उपाय तसेच साधन आहे. आपण तेच करावे आणि नेहमी आनंदी जीवन जगावे. प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही प्रत्येकांकडे जरूर शेअर करा आणि आत्ताच्या संदेशाला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. खरोखर वैराग्य तसेच त्याग वगैरेंच्या भानगडीत नक्कीच तुम्ही पडू नका. भगवंत ठेवील त्या परिस्थितीमध्ये समाधानात राहणे यासारखे दुसरे वैराग्य कोणतीही नसते. ज्यामध्ये भगवंतांचा विसर पडेल तर नक्की त्यावर वैराग्य करा. ज्यामध्ये भगवंतांची आठवण राहील तो विवेक समजून आचरणात आणा. प्रपंच उत्तम करा, पण त्याच्या अधीन कधी तुम्ही होऊ नका. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. जो सदा राहील नामाशी भगवंत राहील त्याचे पाशी. जो नित्य करीन नामस्मरण त्याची चित्ती शांती समाधानाचे उत्पन्न. ज्याच्या सद्गुरूंवरी विश्प्र परमविश्वास सुख शांती मिळे त्या जीवनास. म्हणून साधकांनी मानावे सद्गुरू आज्ञाप्रमाण. नक्कीच प्रत्येक वेळी लक्षात ठेवा, आपण प्रत्येकाने भगवंतांचे आभार मानले पाहिजे, कारण त्यांनी आपल्याला त्यांची सेवा करण्याची संधी दिलेली आहे. नक्कीच लक्षात घ्या, जर आपण बाळूमामांची सेवा करत असाल तर आपण आपल्या मनाने नाही तर आपल्याला त्यांनी त्यांची सेवा करण्यासाठी निवडलेली आहे असे तुम्ही समजा आणि निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांची नेहमी सेवा करा. हे आपल्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. आपण स्वतःबद्दल काळजी करतो याचे कारण असे असते की आपण आपल्याकडे जास्त दुःखी असलेल्या माणसाकडे कधी पाहत नसतो. असेल तर असू दे आणि नसले तर नसू दे, अशा मनाच्या अवस्थेत जो राहील ना त्यालाच काळजी जुटेल. ज्याने भगवंत आपलासा करून घेतलेला आहे त्याला काळजी कोणत्या गोष्टीची? आजपासून काळजी करण्याचे अजिबात तुम्ही सोडून द्या. तेवढा वेळ तुम्ही भगवंतांच्या नामस्मरणात घालवा, हे तुमच्यासाठी चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. प्रेमळ भक्तांनो, प्रवचनाचा विषय परमार्थ हे कृतीचे शास्त्र आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात घ्या, एकदा जनक राजाच्या घरी एक विद्वान आला आणि आपला आल्याची वर्दी त्याने राजाला पाठविली. आता राजा आपली पूजा करील असे त्याच्या मनात आले. हा त्याचा भाव समजून जनक राजाने निरोप पाठविला की आपण एकटेच यावे. त्याप्रमाणे आपण अभिमानाचे गाठोडे बाहेर ठेवून मगच रामाकडे जावे. तसेच नक्की सद्गुरूंच्या घरी आपले भांडवल बाजूला ठेवून जावे. मी कोण याची जाणीव जोपर्यंत राहते तोपर्यंत दुजेपण आलेच. अभिमान वाढवण्याकरिता भगवंतांकडे नाही जाऊ. दुसऱ्याचे वाईट व्हावे असे आपल्याला वाटले की आपला अभिमान वाढीला लागला आहे असे प्रत्येकाने जाणावे.
नक्की पोराबाळांवर जितके प्रेम करत असता तितके प्रेम तुम्ही भगवंतांवर देखील करावे. आपली आणि भगवंतांची इच्छा एकच आहे. परमार्थांचे सूत्र नक्कीच हे आहे. भगवंतांची जी इच्छा तीच आपली करावी आणि प्रत्यक्ष प्रत्येक गोष्टीत आनंदात राहावे. अगदी निस्वार्थ बुद्धीने केलेले कर्तव्य कधी वाया जात नसते. एखाद्या सावकाराकडे कोणाचे दागिने नक्की ग्र प्रत्यक्ष गहाण असले तर त्याने आपल्या घरच्या लग्नामध्ये ते वापरले, हा एक पद्धतीचा अन्याय असतो. त्याचप्रमाणे आपली नक्की मुळे बाले ही भगवंताने आपल्याजवळ दिली आहे, त्यांचे रक्षण करावे, ते कर्तव्य होईल. पण त्यांच्या ठिकाणी आपलेपणा ठेवून सुख दुःख भोगणे हे मात्र एक पद्धतीचे पाप आहे. संन्याशाने भगवे वस्त्र धारण केल्यावर त्याचा थोडा तरी परिणाम बुद्धीवर होतच असतो. त्याप्रमाणे आपण भजन पूजन करून प्रत्यक्ष करू लागल्यावर त्याचा परिणाम आपल्यावर दिसला पाहिजे. जो शहाणा असेल त्याने समजून आणि जो अडाणी असेल त्याने श्रद्धेने बंधन नक्कीच बंधने पाळावीत. स्वतःच्या माता ब नक्की मताबद्दल आपल्याला पूर्ण खात्री असावी. त्या घोटाळात प्रत्यक्ष त्यात नसू नये आणि प्रत्यक्ष असू देखील नये. मनाने आपण खंबीर झाले पाहिजे. त्याप्रमाणे पांढरा कपडा मळण्याचा जास्त संभव असतो. त्याच पद्धतीप्रमाणे सत्कर्माला विघ्ने फार येत असतात, त्यांना न जुमानता आपण सत्कर्म नेहमी करत राहावे. आचार आणि विचार ही एक पद्धतीची नक्कीच दोन्ही जुळली म्हणजे उच्चारी तसाच येतो. नारळात पाणी जितके गोड असते तेवढी खोबऱ्याला चव कमी, तसेच जेवढी प्रत्यक्ष विद्वत्ता जास्त तेवढी निष्ठा कमी. फार वाचू नका, जे काही थोडे वाचाल त्याचे तुम्ही मनन करा आणि ते कृतीत आणा. जसे वडिलांचे पत्र वाचल्यावर आपण प्रत्यक्ष त्या त्यातल्या मजकुराप्रमाणे कृती करत असतो, तशी ग्रंथ वाचनाच्या समाप्तीनंतर कृतीला तुम्ही सुरुवात करावी. परमार्थ हे सर्वश्रोती नक्की सर्वस्वी कृतीचे शास्त्र आहे. समाधान आणि आनंद हे त्या नक्की शास्त्राचे साध्य आहे. प्रत्यक्ष भगवंतांच्या स्मरणात कर्तव्य केले की जीवनात आनंद उत्पन्न होतो. बोधवचन सर्व काही करावे पण खरे प्रेम साधनावर असावे, हेच आपल्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. म्हणून मित्रांनो, आयुष्यात तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपलं या जगात खऱ्या स्थितीमध्ये पाहायला गेलं तर काही नाही. आपल्याला भगवंतांनी इथे पाठवलेले आहे ते म्हणजे काही वर्षाच्या कराळासाठी. आपले कराळ संपले तर आपल्याला एका शर्टाचे बटन देखील लावायला वेळ मिळणार नाही. या गोष्टी अगदी खऱ्या तुम्ही समजून जावा. मला सुख हवे हा प्रत्येक मनुष्याचा मुख्य हेतू असतो बरं का. मोक्ष म्हणजे निरतिशय सुखाचा अनुभव असतो. माझे समाधान माझ्याजवळ असताना दुसरीकडे ते मिळेल असे आपल्याला प्रत्यक्ष वाटत असते.
हेच आपले चुकते. एक भगवंतच मनापासून हवा असे वाटले म्हणजे तो प्राप्त होतो. काळजी करणे म्हणजे भगवंतांवर भरोसा नसणे होय. हवे व नको याचा आग्रह नसावा, यातच वासनेचे मरण आहे. या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. हे आपल्यासाठी सर्वात चांगले आणि सर्वश्रेष्ठ नक्कीच गुण आहेत. प्रेमळ भक्तांनो, व्यवहारातील कामे करण्यासाठी कर्तव्याचे स्मरण हवे आणि समाधानी प्रत्यक्ष वृत्ती जगण्यासाठी कर्तव्यात नक्कीच मामांचे स्मरण हवे. आपल्यासोबत सदैव हे गुरुमाऊली आहेत असे वाटणे हेच खरे अनुसंधान प्रत्यक्ष असते. या गोष्टी तुम्ही नक्कीच लक्षात घ्या. बालपणाची सरळ वृत्ती नाहीशी प्रत्यक्ष व्हायला दोन मोठी कारणे असतात, एक पैसा आणि दुसरे म्हणजे प्रत्यक्ष विद्या. दोन्हींपासून मी कोणीतरी श्रेष्ठ आहे ही वृत्ती उत्पन्न होते आणि ती एक पद्धतीची घातक असते. मी कोणीतरी आहे असे वाटण्यापेक्षा मी कोणाचा तरी आहे असे वाटणे हिताचे असते बरं का. आपल्याला हव्या त्या गोष्टी देण्यामध्ये भगवंतांची खरी कृपा नसून असेल त्या परिस्थितीमध्ये आपले समाधान टिकणे हीच त्यांची कृपा असते. म्हणजे लक्षात घ्या, जर तुमच्यावर सध्या बिकट परिस्थिती असेल आणि त्या परिस्थितीमध्ये जर तुमच्या मनाला वाटत असेल की खरोखर आपल्याकडे सध्या जी काही गोष्ट आहे ती गोष्ट आपल्यासाठी भरपूर चांगली आहे, जर तुमच्या मनामध्ये असे समाधानकारक शब्द निर्माण होत असतील तर खरोखर प्रेमळ भक्तांनो तुम्ही समजून जावा की नक्कीच मामा तुमच्या पाठीशी आहेत आणि त्यांचा आशीर्वाद नेहमी तुमच्यावरती आहे. फक्त तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करा, वेळ आल्यानंतर सर्व गोष्टी आपोआप तुम्हाला हे गुरुमाऊली नक्कीच देऊन टाकतील, हे मात्र तुम्ही लक्षात घ्या. या संपूर्ण ब्रह्मांडातील या जगातले अत्याचार, अनिती, अधर्म, असमाधान या सर्वांचे कारण हेच असते की मनुष्य जास्त लोभी झालेला आहे. भगवंतांची ज्याच्यावर कृपा असते ना त्याला तो पोटापुरता पैसा देतो, पण ज्याची परीक्षा पाहायची त्याला भगवंत प्रत्यक्ष जास्त पैसा देत असतो, हे देखील खरे. पण मित्रांनो, प्रत्यक्ष जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या जीवनात काही आपले नाही तर तुम्ही बरोबर आहात. पण लक्षात घ्या, जी गोष्ट सध्या तुमच्या हाती आहे खरोखर तुम्ही त्यामध्ये आनंदी राहा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. फार काळजी करून त्रासलेले माणसे, रोगाने व ग्रासल्यामुळे निराश झालेली माणसे, दारिद्र्याने गांजून मेटाकुटीला आलेली माणसे, वारंवार अपयश प्रत्यक्ष येत गेल्याने धीर खचलेली माणसे, जगाने त्याज्य नक्की त्याज्य ठरून छिथू झालेली माणसे, कोणाचाही आधार नसल्यामुळे अनाथ झालेली माणसे, जीवलगांचा अकाली मृत्यू झाल्यामुळे जीव पोळलेली माणसे, अशा सर्व प्रकारच्या दुःखी जीवांना नक्कीच प्रत्यक्ष भगवंतांच्या नामात समाधान प्राप्त होत असते. ते स्वतः निरूपण व नक्की भजन भजनी कीर्तन करीत त्यांचा आवाज स्वभावतच मोठा मधुर व प्रत्यक्ष मधु मुद्र होता. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला प्रत्येकाला भगवंतांचे नाम घ्यायचं आहे. निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांचे नाम घेऊन तर बघा, ज्या ज्या गोष्टी तुम्ही नक्कीच गमावलेला आहात त्यापेक्षा उत्तम गोष्टीच तुम्हाला हे गुरुमाऊली देतील. ज्याच्या प्रपंचात पाठीला पाठीराखा हे बाळूमामा आहेत त्याच्या तो नक्की प प्रत्यक्ष प्रपंच हे गुरुमाऊली असतात. उलट ज्याचा पाठीराखा अभिमान आहे त्याचा परमार्थ देखील प्रपंच म्हटला पाहिजे, हे देखील तितक्या पद्धतीने खरे. क्रोधावर असावे प्रत्येकाचे नियंत्रण, न परी संकटांना द्याल आमंत्रण. क्रोधी मन अग्नीची ज्वाला, म्हणून परमार्थी प्रथम ते टाळा. दुसरी ती कामना त्यासी घालावा लगाम, ना परी परमार्थी जीवनाची होईल प्रत्यक्ष ओढाताण. गुरु म्हणे कामक्रोधा सांभाळावे, भगवंत नाम प्रत्यक्ष हृदयी धरावे. नको ताटा गर्व मुद्दमपणा, नको मुजोरी मीपणा, नको विषारी विषयांची कल्पना. नक्कीच नक्की मज शरणागत सद्गुरूंना. हीच गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आपल्याला हव्या त्या गोष्टी देण्यामध्ये भगवंतांची खरी कृपा नसून असेल त्या परिस्थितीमध्ये आपले समाधान टिकणे हीच त्यांची खरोखर कृपा आहे, म्हणून तुम्ही समजून जावा. मित्रांनो, परमेश्वर हेच काय तर नक्की ते चिरंतन सत्य असून बाकी सगळे जग असार आणि नक्षर आहे. ही कल्पना जोपर्यंत तुमच्या अंतःकरणात पूर्णत्व रुजत नाही तोपर्यंत नामस्मरणाच्या वेळी तुमच्या मनाची चल नक्की चलबिचल होणे अप्रिय आहे. इंद्रिया सुखांची प्रत्यक्ष लालसा जसजशी दूर होईल ना तसतशी परमेश्वरांची प्रत्यक्ष भक्ती अंतःकरणात वाढवण्यास लागेल व तसतसे मन देखील शांत होईल. ईश्वर भक्तीची थोडीशी चटक लागताच या जगातील सगळी सुखे तुम्हाला तुच्छ व नीरस वाटू लागतील. जप असो, ध्यान असो व विधीनुसार पूजा, प्रार्थना, स्मरण, पवित्र ग्रंथांचे वाचन व संत संग, आत्म प्रत्यक्ष अध्यात्म चर्चा, एकांतवास व आत्मचिंतन यापैकी ज्यावेळी जे आवडेल, रुचेल, नक्की शक्य असेल, वृत्तींत बसेल, सुख प्रत्यक्ष सुखद वाटेल ते तुम्ही करा. हे सगळे मार्ग उपकाराचंच प्रत्यक्ष आहेत, पण सर्वांपेक्षा नामजप याचे महत्त्व अधिक मानले जाते. म्हणून तुम्ही मामांचे नाम घ्या, ते निस्वार्थ मनाने नक्कीच घ्या. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. प्रेमळ भक्तांनो, काही आठवणी हे नक्कीच विसरता येत नसतात, काही नाती तोडता देखील येत नाही. माणसं दुरावली तरी मन नाही दुरावत, चेहरे बदलले तरी ओळख नाही बदलत, वाटा बदलल्या तरी ओढ नाही संपत, पावलं अडखळली तरी चालणं नाही थांबत.
बोलणं नाही झालं तरी आठवण प्रत्यक्ष नाही, हे देखील तितक्या पद्धतीने नक्की सत्य आहे. निवडलेला रस्ताच जर इमानदारीचा व सुंदर असेल तर थकून जाण्याचा प्रश्नच आपल्या पदरी येत नसतो. भले सोबत कोणी आपल्या असो किंवा नसो, जर आपण एखादा रस्ता निवडला असेल तर तुम्ही त्यावरती चालत राहा, कारण संकटे तर येतच असतात. कारण परमेश्वर सांगतात, आम्ही यशस्वी त्यालाच बनवतो जो प्रत्येक संकटांना कशा पद्धतीने सामोरे जायचे नक्कीच त्या परिस्थितीमधून गेलेला असतो. आम्ही त्यालाच नेहमी यश देत असतो. परमेश्वर असं आपण प्रत्येकाला सांगत असतात. मन ओळखणाऱ्यांपेक्षा मन जपणारी माणसं हवीत. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, ओळख ही क्षणभरासाठीच असते, तर नक्कीच जपवणूक आयुष्यभरासाठी असते. प्रत्येकजण म्हणतो मला भरपूर जण ओळखतात, हे हे लोक मला ओळखतात, पण लक्षात घ्या, ओळखणे तर साहजिक आहे, पण तुम्हाला समजून कोण घेतो हे सर्वात जास्त महत्त्वाचे आहे. कधीही एक गोष्ट लक्षात घ्या, कुणाच्या सांगण्यावरून नाही तर नक्कीच स्वतःच्या अनुभवानुसार माणसाची तुम्ही पारख करा. म्हणजे चांगली माणसं कधी तुमच्या दूर जाणार नाही. संयमाने केलेला एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना नष्ट करून टाकतो. जीवनात वेळ अभावी संगत सुटली तरी सुटू द्या, पण संवाद सुटता कामा नये. कारण संवाद ही प्रत्येक नात्याची एक पद्धतीची रक्तवाहिनी असते, हे देखील तितकंच खरे. नाही जमणार असा विचार करत बसण्यापेक्षा तुम्ही एकदा करून बघा. नक्कीच करून बघू म्हणून केलेली सुरुवात म्हणजे यशस्वी होण्याचे हे सर्वात मोठे पहिले पाऊल असते, हे देखील खरे. आयुष्यात दुःखाविरुद्ध लढता आलं पाहिजे आणि हृदय दुखवणारी व्यक्ती नक्कीच समोर असतानाही प्रत्येकाला हसता आलं पाहिजे, हे देखील खरे. प्रत्येकाला आनंदी ठेवणे हे आपल्या हातात नसते, पण प्रत्येक परिस्थितीत प्रत्यक्ष नक्की प्रत्येकासोबत आनंदी राहणे हे आपल्या हातात आहे. तेव्हा तुम्हाला आजचा दिवस आनंदी आणि प्रत्यक्ष तुमचे जीवन आनंदी जावं हेच आम्ही भगवंतांच्या चरणी प्रार्थना करतो. आयुष्यात खूप माणसे भेटून जातील, एखाद्या वाराच्या झुळकेप्रमाणे हे आयुष्य नक्कीच तुमच्या आयुष्यात माणसं येतीलही आणि जातीलही, पण लक्षात घ्या, काही माणसे अशी असतात ती मनात जागा घेतात. हीच गोड माणसे जीवनाचा आपल्याला अर्थ सांगून जातात, ओठांवर हसू देखील खुळवतात आणि अश्रू देखील पुसून टाकतात. कधी हक्काने चेष्टा मस्करी करतात तर कधी प्रत्यक्षमध्येच भावनिक होतात. पण तीच माणसे अशी असतात जी या प्रत्यक्ष जगात आपली असतात. म्हणून प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला जीवनामध्ये शिक्षण तुम्ही कम घेतला तरी चालेल, पण तुम्ही माणसं ओळखायला शिका, माणसं वाचायला शिका, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. प्रेमळ भक्तांनो, मन म्हणजे एक पद्धतीचं समुद्रच जणू अथांग विस्तीर्ण सदैव विचारांच्या अव नक्की अवखळ लाटा पृष्ठभागावर तरंगलेल्या, कधीही न संपणाऱ्या, एका पाठोपाठ एक सतत येणाऱ्या अंतरंगातील भावनांचा जराही लवलेश प्रत्यक्ष न दाखवणाऱ्या, पण तरीही शांततेचा किनारा शोधण्याचा, कारण चंचल मनाला सावरण्याचं सामर्थ्य त्या विचारांच्या अंती तर नक्की उमगतच असतं. अतिविचाराने मन जेव्हा थकत असतं तेव्हा किनारा शोधावा तर जरूर लागतो, जिथे विचारांचा शेवट तात्पुरता होईना नक्कीच जरा स्थिरावतो. मग तो प्रत्यक्ष किनारा प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. मनाला आनंद देणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा हे देखील असतो. मित्रांनो, आजचा बाळू मामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्ही पूर्ण देऊन ऐकला असाल तर मनापासून आम्ही तुमचे आभार मानतो. भेटूया पुढील एका नवीन संदेशाद्वारे.